नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ganit Guru अंकगणित आणि बुद्धिमत्ता या पुस्तकांचा लेखक आहे आणि महाराष्ट्रातल्या नामांकित दुकानांमध्ये आणि ऑनलाईन ॲमेझॉन वरती देखील ही पुस्तके उपलब्ध आहेत. तर या पुस्तकावरून मी दररोज एक व्हिडिओ अपलोड करत आहे जो तुमच्या येणाऱ्या सरळ सेवा परीक्षांसाठी तसेच M P S C, U P S C, NET, SET, bank, post, तलाठी, क्लर्क या वेगवेगळ्या परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे हे व्हिडिओ आहेत. ते हे व्हिडिओ व्यवस्थित पहा, प्रत्येक उदाहरण लिहून घ्या आणि या पुस्तकात दिलेली जेवढी उदाहरणं आहेत तेवढी उदाहरणं सरावासाठी व्यवस्थित सोडून काढा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. हा व्हिडिओ आवडल्यानंतर नक्कीच तुम्ही याला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि जर व्हिडिओ स-, जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर पाहूया आज आपण याच आज कूट प्रश्न. एका मुलाच्या पिशवीत काही चेंडू होते. एका मुलाच्या पिशवीत काही चेंडू होते. तो म्हणाला माझ्याकडे सहा सोडून सर्व लाल चेंडू आहेत. आता त्याच्याकडे किती चेंडू आहेत हे आपल्याला माहिती आहे का? नाही. मग आपण त्याच्याकडे अंदाजे चेंडू माहिती नाही म्हणून आपण त्याच्याकडे एक्स चेंडू आहेत असं समजूया. किती चेंडू आहेत? एक्स चेंडू. मग समजा त्याच्याकडे एक्स चेंडू आहे. समजा त्याच्याकडे किती चेंडू आहेत?
X.
X चेंडू आहे. त्याच्याकडे एक्स चेंडू आहेत हे गृहीत धरा. आता तो म्हणाला माझ्याकडे सहा सोडून सर्व लाल. लाल चेंडू किती झाले? लाल सहा सोडून या एक्स मध्ये सहा कमी करायचे, एक्स वजा सहा. लाल मधले ला एकूण चेंडू मध्ये एक्स कमी केले. बघा माझ्याकडे सहा सोडून सर्व लाल चेंडू आहेत, सहा सोडून सर्व निळे चेंडू आहेत. मग निळे किती आहे त्याच्याकडे? सहा सोडून सर्व निळे म्हणजे एक्स वजा सहा, एक्स वजा सहा. आठ सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. हिरवे चेंडू किती आहेत? आठ सोडून म्हणजे एक्स मधले आठ कमी केले तर बाकीचे काय राहतात? हिरवे चेंडू राहतात. जर त्याच्याकडे केवळ तीनच रंगाचे चेंडू आहेत, लाल, निळे, ती हिरवे, असे तीनच रंगाचे चेंडू आहेत. आता हे तिघं मिळून चेंडू किती आहेत त्याच्याकडे? एक्स आहेत. किती आहेत? एक्स आहे. कळलं का तुम्हाला? बघा त्याच्याकडे चेंडू किती मानले? एक्स. त्याने काय म्हटलं? सहा सोडून सर्व लाल, सहा सोडून सर्व निळे, आठ सोडून सर्व हिरवे. एकूण चेंडू सहा वजा केले तर निळे लाल आले, सहा वजा केले निळे आले, एकूण चेंडू आठ वजा केले तर हिरवे आले. मग आता आपण काय करायची या तिघांची लाल, हिर, निळे आणि हिरवे यांची बेरीज किती होते तर ते पाहायचं. किती आले? हा एक एक्स, हा एक एक्स, हा एक एक्स. किती असं जर त्याला सहगुणक नसला तर एक एक मानायचं, एक एक एक, म्हणजे किती एक्स झाले?
तीन एक तीन एक
तीन एक्स झाले. वजा सहा वजा सहा म्हणजे कर्ज सहा, वजा सहा म्हणजे पुन्हा कर्ज सहा, आणि वजा आठ म्हणजे पुन्हा कर्ज आठ. आठ आणि सहा चौदा आणि सहा वीस कर्ज झालं. किती कर्ज झालं? वीस. म्हणजे तीन एक्स वजा वीस बरोबर काय आलं?
एक्स आलं. तीन एक्स वजा वीस बरोबर काय आलं?
एक्स.
एक्स आलं. कळलं का तुम्हाला? एकूण चेंडू किती?
एक्स.
एक्स. मग एक्स वजा सहा, एक्स वजा सहा, एक्स वजा आठ, एकूण तिघांची बेरीज एक्स आली. मग आता हा अधिक एक्स इकडे येताना काय होईल?
अधिक.
तीन एक्स ला काय होईल? एक एक्स वजा होईल आणि वजा वीस तिकडे जाताना काय होईल? अधिक वीस.
अधिक एक.
मग तीन एक्स मधून एक एक्स गेले, किती आले?
दोन.
दोन एक.
दोन एक्स आले आणि दोन एक्स बरोबर किती? वीस.
वीस.
मग एक्स बरोबर वीस भागिले दोन म्हणजेच किती आलं?
दहा.
दहा. एक्स बरोबर किती? दहा. म्हणजे पिशवी त्याच्याकडे एकूण किती चेंडू आहेत? दहा चेंडू आहेत.
दहा.
आता बघा मी तुम्हाला याला दोन तीन दोन तीन पद्धतीने उदाहरण समजावून देतो. पहा, हे प्रॅक्टिकली समजावून दिलं. प्रत्येक उदाहरण पहिल्यांदा प्रॅक्टिकली समजून घेणं गरजेचं आहे. नंतर काही फक्त दहा ते पाच ते दहा सेकंदामध्ये उत्तर निघालं पाहिजे. मग आता बघा त्याच्याकडे एक चेंडू आहे, एक्स वजा सहा लाल, एक्स वजा सहा निळे, एक्स वजा आठ काय हिरवे आले. तिघांची बेरीज केली, एक्स एक्स एक्स, तीन एक्स आले, सहा सहा आठ एकूण वीस आले, बरोबर एक एक्स आला. मग एक एक्स अधिक एक एक्स इकडे वजा केला, वजा वीस इकडे अधिक केला, तीन एक्स मधून एक एक्स गेले, दोन एक्स आले, दोन एक्स बरोबर वीस आलं, दोन इकडे भागिले केला तर किती आलं? दहा. म्हणजे दहा चेंडू आहे. आता काय करायचं, आपण पर्यायामधून पडताळून पाहायचे. त्याच्याकडे समजा एकूण किती चेंडू आहेत? दहा पर्याय आपण पाहिला. मग दहा सहा गेले, चार काय आले? लाल चेंडू आले. दहातनं सहा गेले, चार काय आले? निळे आले. दहातनं आठ गेले, दोन काय आले? हिरवे आले. म्हणजे चार चार आणि दोन एवढे चेंडू, म्हणजे टोटल किती चेंडू झाले त्याच्याकडे? दहा चेंडू झाले. कळलं का? हे झालं पर्यायामधून. आता मी तुम्हाला याच्यामधून शॉर्टकट समजावून देतो. काय समजावून देतो? शॉर्टकट, एकदम शॉर्टकट. म्हणजे बघा आपण काय करायचं, तीन एक्स मधून एक एक्स जाणारच आहेत. तीन एक्स मधून काय करायचं, एक एक्स जाणारच आहे. म्हणजे काय आलं, तीन रंग असेल ना तर तीन एक्स मधून एक एक्स कमी करायचं म्हणजे दोन एक्स आले. मग तिघांची बेरीज करायची. बघा हे सहा, त्याच्यानंतर पुन्हा हे सहा आणि पुन्हा हे आठ, यांची बेरीज करायची. सहा सोडून सर्व लाल, सहा सोडून सर्व निळे, सहा आठ सोडून सर्व, म्हणजे सहा सहा आठ यांची बेरीज करायची. सहा सहा बारा आणि आठ किती झाले?
वीस.
वीस आले का? आणि त्याला हे जे तीन रंग असेल तर दोनने भागायचं, कारण तीनात एक एक्स कमीच होतो. म्हणजे काय करायचं, दोनने भागायचं. म्हणजे वीस भागिले दोन बरोबर किती चेंडू आले? दहा चेंडू आले. कळलं का? म्हणजे एकूण जेवढे चेंडू दिले ते चेंडूंची बेरीज करायची आणि तीन रंग असेल तर दोनने भागायचं, पाच रंग असतील तर सातने भागायचं, आणि पाच रंग असतील तर पाच वजा एक म्हणजे चारने भागायचं. कितीने भागायचं? चारने भागायचं. कळलं का तुम्हाला? एकदम सोपं उदाहरण आहे. म्हणजे आता याला जर शॉर्टकट करायचं असेल तर मी आता तुम्हाला याच पद्धतीने शॉर्टकट करायचं असेल तर तिघांची काय करायची, एकूण चेंडूंची बेरीज, एकूण चेंडू वजा एकूण रंग वजा एक आहे, छेद एकूण रंग वजा एक.
बेरीज. एक.
एकूण चेंडू छेद एकूण रंग वजा एकूण चेंडू किती आहेत मग? सहा सहा आठ, सहा सहा आठ भागिले किती?
वीस.
एकूण रंग किती आहेत? तीन रंग आहेत ना, मग तीनात एक गेला, सहाचा बारा आठ किती झाले? वीस. वीस भागिले दोन म्हणजे किती आला?
दहा.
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 किती?
दहा.
तर त्याच्याकडे एकूण चेंडू किती आहेत? दहा चेंडू आहेत. कळलं का तुम्हाला? एकूण चेंडू फक्त तिघांची बेरीज करायची आणि तीन चेंडू असेल तर दोन ने भागायचं, पाच चेंडू असेल तर चार ने भागायचं, दहा दहा रंग असतील तर नऊ ने भागायचं. ओके, पाहूया असंच एक उदाहरण. काय एस टी I आणि असिस्टंटच्या दोन हजार एक एकोणीसशे सत्त्याण्णवच्या परीक्षेमध्ये उदाहरण विचारले गेलेले आहे. पाहूया असं एक उदाहरण. बघा, सेम प्रश्न आला. एका मुलाच्या पिशवीत काही चेंडू होते. तो म्हणाला माझ्याकडे बारा सोडून सर्व निळे चेंडू आहेत, एकवीस सोडून सर्व काळे चेंडू आहेत व वीस सोडून सर्व वीस सोडून सर्व लाल चेंडू आहेत आणि एकोणावीस सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत.
निळे चेंडू आहे.
असे चार रंगाचे चेंडू आहेत, तर त्याच्याकडे एकूण चेंडू किती? कोणकोणते? मग आपण काय करायचं? तुम्हाला शॉर्टकट काय सांगितलं? जेवढी संख्या असेल त्यांची काय करायची?
बेरीज.
बीस.
बेरीज करायची. म्हणजे कोणाकोणाची?
बारा, एकवीस, वीस, एकोणावीस.
बारा, एकवीस, वीस आणि एकोणावीस यांची बेरीज करायची. आणि चार रंगाचे चेंडू आहेत का नाही?
तीन.
एक दोन तीन चार, चार रंगाचे चेंडू आहेत म्हणजे काय करायचं?
चार वजा एक. चार वजा एक. चार वजा एक.
चारात एक कमी करायचं म्हणजे तीन ने भागायचं. याला कशाने भागायचं? तीन.
तीन.
मग किती होतात बघा, हे वीस आणि वीस चाळीस, चाळीस आणि वीस साठ आणि एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट आणि दहा किती?
बहात्तर.
त्र्याहत्तर. वाटल्यास बेरीज करा, नऊ एक दहा दोन बारा, सॉरी बहात्तर बेरीज झाली.
बहात्तर.
बहात्तर झाले.
किती? बारा चार एक, एक एक दोन दोन चार दोन सहा एक सात, बहात्तर बेरीज झाली. बेरीज चुकू द्यायची नाही, बेरीज चुकले सगळं उत्तर चुकले. मग बहात्तरला चारात नाही गेला किती? तीन ने भागायचं, तीन एक तीन, तीन दोन एक किती? सहा, सातात सहा गेला एक राहिला, तीन चौक बारा, म्हणजे किती?
चोवीस.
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 तर त्याच्याकडे एकूण किती चेंडू होते?
चोवीस.
चोवीस.
चोवीस चेंडू होते. एकूण किती? चोवीस.
चोवीस.
आणि याचा पडताळा करून पहा, चोवीस बारा सोडून सर्व निळे म्हणजे चोवीस मधून बारा गेले, निळे किती आले?
बारा.
बारा. एकवीस सोडून सर्व काळे, याच्यातले एकवीस गेले म्हणजे तीन काळे आले. वीस सोडून सर्व लाल, याच्यातलं वीस कमी करायचं, चार लाल आले.
चार.
आणि एकोणावीस सोडून सर्व हिरवे, याच्यातलं एकोणावीस म्हणजे पाच काय आले? हिरवे आले. म्हणजे पाच आणि चार नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चला एक एक आणि एक दोन, किती? चोवीस चेंडू. सगळ्या ट्रिक्स एकदम सोपी आहे का नाही?
हो.
फक्त काय करायचं, जेवढे रंग आहे तेवढ्यांची काय करायची, जेवढे चेंडू आहे तेवढ्यांची काय करायची? बेरीज करायची.
बेरीज करायची.
एवढे सोडून तेवढे सोडून त्यांची बेरीज करायची. चार रंग असेल तर चार वजा एक म्हणजे तीन ने बघायचं, सात रंग असेल तर सात वजा एक म्हणजे सहा ने बघायचं. हे अतिशय सोपं आहे. पी एस आयच्या मेन्सला विचारलेला प्रश्न आहे एमपीएससी ने. पाहूया असाच एक प्रश्न. बघा, एका पिंजऱ्यात बारा सोडून सर्व बदक, अकरा सोडून सर्व मोर, सतरा सोडून सर्व पोपट आहेत. त्या पिंजऱ्यात तीनच प्रकारचे पक्षी असतील तर पिंजऱ्यात एकूण पक्षी किती? किती मोठं उदाहरण वाटतं बघा, पण आपलं पाच सेकंदामध्ये किंवा दहा सेकंदामध्ये आपल्याला उदाहरण सोडवायचं असेल तर काय करायचं? तिघांची काय करायची?
बेरीज.
बेरीज करायची. बारा, अकरा आणि सतरा यांची बेरीज करायला काही जास्त वेळ लागणार नाही.
चाळीस.
तीनच आहेत का नाही? तीनच प्रकारचे पक्षी आहेत, म्हणजे कितीने भागायचे या तिघांच्या बेरजेला?
दोन.
दोन ने.
दोनने. मग बारा आणि दहा बावीस एक तेवीस झाले. तेवीस आणि सतरा किती झाले?
चाळीस.
चाळीस झाले. मग चाळीसला हे तीन प्रकारचे पक्षी आहेत, म्हणजे याला कशाने भागायचं? दोन.
दोन.
म्हणजे किती आलं?
वीस.
तर पिंजऱ्यात एकूण पक्षी किती?
वीस.
वीस.
वीस आहेत. काय शॉर्टकट काय सांगितलं?
तिघांची बेरीज
तिघांची बेरीज करायची आणि तीन पक्षी तीन प्रकारचे असतील तर दोनने बघायचं, चार प्रकार असतील तर चार पेक्षा एक ने कमी म्हणजे तीनने बघायचं.
तीनने भागायचं.
ओके, पाहूया अजून बघा, पीएमपीएससी ने विचारलेला सेल टॅक्स इन्स्पेक्टरच्या मुख्य परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे.
ओके.
किती सोपा, मुलं एवढा उदाहरण पाहून घाबरून जातात, परंतु आपल्याला एकदम शॉर्टकट करायचं, तिघांची बेरीज करायची, भागिले दोन करायचं. ओके, पाहूया अजून एक प्रश्न. बघा सेम प्रश्न आहे. एका करंडीत पाच रंगाची फुलं आहेत. किती रंगाची? पाच रंगाची. त्यात तेवीस सोडून सर्व लाल, म्हणजे आपण तेवीस घ्यायचे, सोडून म्हटलं का तेवीस घ्यायचे. पंचवीस सोडून सर्व पांढरे म्हणजे पंचवीस मिळवायचे. बावीस सोडून सर्व पिवळी मग बावीस मिळवायचे. अठरा सोडून सर्व निळी म्हणजे अठरा मिळवायचे. वीस सोडून सर्व गुलाबी म्हणजे वीस मिळवायचे. आणि तर करंडीत एकूण किती फुलं आहेत म्हणजे याला कशाने भागायचं?
पाच चार नाही.
चारने भागायचं. कशामुळे चारने भागायचं?
पाच.
पाच रंगाची फुलं आहेत म्हणजे पाचात एक गेला किती?
पाच एक.
चार.
चार.
पाच. पाच वजा एक म्हणजे किती? चारने भागायचे. याला यांची बेरीज करायची. शून्य आणि आठ, आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा आणि तीन किती? अठरा. आचाला काय एक, दोन आणि एक तीन, एक चार आणि दोन सहा आणि दोन आठ आणि दोन किती? एकशे आठ भागिले काय आलं?
चार.
चार आलं. पाच पाच रंगाची होती म्हणून पाचातनं एक गेला म्हणजे चारने भाग द्यायचा. चार एक चार, चार दोन्ही आठ, दहा आठ गेला किती? दोन. चार इंच साते अठ्ठावीस म्हणजे किती आलं? सत्तावीस. किती आलं?
सत्तावीस.
सत्तावीस. कळलं का तुम्हाला? एकूण करंडीमध्ये सत्तावीस फुले आहेत. करंडीमध्ये किती फुलं आहेत? सत्तावीस फुले आहेत. आपण तोंडी सुद्धा काढू शकतो. तेवीस आणि पंचवीस करायचं. बघा तेवीस, पंचवीस आणि बावीस आणि अठरा आणि वीस यांची बेरीज करायची. तेवीस, पंचवीस, बावीस, अठरा, वीस यांची बेरीज झाली एकशे आठ. आणि एकशे पाच रंग आहे म्हणजे चारने भागायचं. चार दुनी आठ, दहा ना आठ गेला दोन, दोन्ही तर ठेवला. आता अठ्ठावीस झालं, चार इंच सात अठ्ठावीस म्हणजे सत्तावीस. एकूण फुलं किती आहेत? सत्तावीस.
सत्तावीस.
किंवा आपण याच्यामधून सुद्धा काढू शकतो. त्या तेवीस सोडून सर्व लाल म्हणजे सत्तावीस मधून तेवीस गेले, सत्तावीस मधून तेवीस गेले किती?
चार.
चार. चार लाल आले. पंचवीस सोडून सर्व पांढरे, मग सत्तावीस मधून पंचवीस गेले, दोन काय आले?
दोन.
पांढरे आले. बावीस सोडून सर्व पिवळी, मग सत्तावीस मधून बावीस गेले किती आले?
पाच.
पाच आले. अठरा सोडून सर्व निळी, मग सत्तावीस मधून अठरा गेले किती आले?
सात.
नऊ दुनी अठरा, नऊ सत्तावीस म्हणजे नऊ उरले.
सत्तावीस सोडून सर्व, अठरा सोडून सर्व निळी, वीस सोडून सर्व गुलाबी.
नऊ. सात.
सत्तावीस मधले वीस गेले किती राहिले? सात. यांची बेरीज करा, नऊ सात सोळा, सोळा आणि चार वीस एकवीस, बावीस तेवीस आणि चार किती? सत्तावीस. एकूण किती फुलं आहेत? सत्तावीस.
सत्तावीस.
पर्यायातून देखील आपल्याला याच्यामध्ये पाहता येऊ शकतो. पाहूया अजून एक प्रश्न. तर बघा पुढचा टेप प्रश्न आहे, युपीएससी ने दोन हजार तेरा मध्ये विचारलेला आहे. एकदम सोपा प्रश्न आहे. एका टेबलावर लाल, पिवळे आणि हिरवे चेंडू आहेत. आपण काय करायचं? लाल, पिवळे, लाल किती, पिवळे किती आणि हिरवे किती, तिघांची संख्या दिली असते, एवढे सोडून एवढे सोडून तिघांची बेरीज केली असती आणि एकूण जेवढे रंग आहे त्याच्यातला एक कमी करून वजा बागी बागीले केलं असतं, बरोबर आहे का नाही? इथे काय एका टेबलावर लाल, पिवळे, हिरवे चेंडू आहेत. जेवढे पिवळे तेवढेच लाल आहेत. आता पिवळे एक्स मानले तर लाल सुद्धा किती आले? एक्स आले. कळलं का तुम्हाला? पिवळे जेवढे आहेत तेवढेच काय आहेत? लाल आहेत. पिवळे चेंडू हिरव्या चेंडूच्या दुप्पट आहेत. पिवळे चेंडू हिरव्या चेंडूच्या दुप्पट म्हणजे हे काय आले? निम्मे आले. म्हणजे हे जर एक्स मानले हिरवे तर हे दोन एक्स येतील. एक्सच्या दुप्पट पिवळे आले का नाही?
हम्म.
म्हणजे एक्स मानले तर हे दोन एक्स येतील आणि जेवढे पिवळे तेवढेच लाल आहेत, म्हणजे हे सुद्धा किती येतील? दोन एक्स येतील. कळलं का? पिवळे चेंडू हिरव्या चेंडूच्या दुप्पट आहे. पिवळे चेंडू हिरव्या चेंडूच्या दुप्पट आहे. तर लाल चेंडूंची संख्या, तर लाल चेंडूंची संख्या जी आहे ही हिरव्या चेंडूच्या काय आली? दुप्पट आली का नाही? हिरवे चेंडू एक्स आले. हिरवे चेंडू किती आले?
एक्स.
एक्स. हिरव्या चेंडूच्या एक्सच्या दुप्पट आली का नाही? दोन एक्स.
हो.
म्हणजे पहिला ऑप्शन काय आला? बरोबर, लाल चेंडू हिरव्या चेंडूंच्या दुप्पट आहेत. लाल चेंडू हिरव्या चेंडूच्या काय आहेत?
दुप्पट.
दुप्पट आहेत. अगदी सोपा प्रश्न आहे का नाही?
हम्म.
युपीएससी ने विचारलेला आहे दोन हजार तेरा मध्ये. पाहूया आता पुढचा पुढचा प्रश्न. बघा, एका तळ्यात जेवढी कमळे आहेत, आता तळ्यात कमळे किती आहेत माहिती आहे का नाही?
नाही.
त्याच्या दुप्पट कमळे दुसऱ्या दिवशी तयार होतात. आता पहिल्या दिवशी समजा यक्स कमळे मानू, आपल्याला माहित नाही म्हणून कोणता आकडा घ्यायचा?
एक्स.
एक्स कमळे पहिल्या दिवशी मानू, एक्स कमळे पहिल्या दिवशी मानू. हे कळलं का तुम्हाला?
हो.
पहिल्या दिवशी काय मानलं? एक्स. आपल्याला माहित नसेल तर एक्स आकडा घ्यायचा, एक्स घ्यायचा. पहिल्या दिवशी एक्स कमळे, त्याच्या दुप्पट कमळे दुसऱ्या दिवशी, मग दुसऱ्या दिवशी किती होईल? एक्सच्या दुप्पट किती?
दोन एक. दोन एक.
दोन एक्स. पुन्हा तिसऱ्या दिवशी काय होईल? दोन एक्सच्या दुप्पट म्हणजे किती?
चार एक. चार एक.
चार एक्स. चौथ्या दिवशी चार एक्सचा दुप्पट किती?
आठ एक.
आणि पाचव्या दिवशी आठ एक्सचा दुप्पट किती? सोळा एक्स.
सोळा एक.
पण आपल्याला दिले पाचव्या दिवशी जेवढे कमळ आहेत तेवढे कमळ म्हणजेच किती आहेत? पाचव्या दिवशी एकशे ब्याण्णव कमळ आहेत.
सोळा एक्स बरोबर किती? एकशे ब्याण्णव. म्हणजे एक्स बरोबर काय करायचं? एकशे ब्याण्णव, हा सोळा इकडे गुणिले इकडे येताना भागील होईल सोळा, सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सॉरी सोळा एक सोळा, सोळा एक सोळा, एकोणीस मधून सोळा गेले तीन उरले, सोळा दोन्ही बत्तीस, म्हणजे किती आले? बारा. म्हणजे पहिल्या दिवशी कमळ होते बारा, बारा दोन्ही किती झाले? चोवीस, चोवीस दोन्ही किती झाले? अठ्ठेचाळीस, चोवीस दोन्ही किती झाले?
अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस,
अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसच्या दुप्पट किती झाले? शहाण्णव, शहाण्णवच्या दुप्पट किती?
शहाण्णव,
एकशे ब्याण्णव. चार दोन सहा आणि आठ तीन सहा चौदा आणि सहा वीस आणि दोन बावीस झाले, चार दोन नऊ नऊ अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस आणि एक सत्तावीस, चार दोन दोन आणि एक किती? तीन. म्हणजे झाली का नाही? बघा एकूण तीनशे बहात्तर कमळ कमळ झाली आणि पाचव्या दिवशी किती कमळ आली? एकशे ब्याण्णव आली. ओके, पडताळा देखील करून पाहिला. बघा पहिल्या दिवशी एक्स, दुसऱ्या दिवशी एक्सच्या दुप्पट दोन एक्स, तिसऱ्या दिवशी दोन एक्सच्या दुप्पट चार एक्स, पुन्हा चौथ्या दिवशी चार एक्सच्या दुप्पट आठ एक्स आणि आठ एक्सच्या दुप्पट सोळा एक्स. मग सगळ्यांची बेरीज केली आहे करायची, एक एक्स दोन एक्स तीन चार एक्स आठ एक्स सोळा एक्स, सोळा आणि आठ चोवीस आणि चार अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एक एकतीस एक्स, बरोबर आहे ना? पण आपल्याला पाच पाचव्या दिवसाचे दिले सोळा एक्स बरोबर किती दिले? एकशे ब्याण्णव. सोळाने भाग द्यायचा, किती उत्तर आलं? बारा. म्हणजे पहिल्या दिवशी बारा, दुसऱ्या दिवशी चोवीस, तिसऱ्या दिवशी अठ्ठेचाळीस, चौथ्या दिवशी शहाण्णव आणि पाचव्या दिवशी किती? एकशे ब्याण्णव. पाहूया आता पुढचा प्रकार. मग हा प्रश्न एमपीएससी ने एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विचारलेला आहे. बघा एकदम सोपा प्रश्न आहे, दोन हजार आठ ला एमपीएससी ने विचारलेला आहे. पाच बगळे, आता समजा हे बगळे, हा बगळे, हे बगळे, हा दुसरा, तिसरा, चौथा आणि पाच बगळे. हे पाच मासे, हे काय पाच मासे किती मिनिटात खातायत? पाच मिनिटात खातायत. म्हणजे हा बगळा या माशाला पाच मिनिटात, हा बगळा या माशाला पाच मिनिटात, हा बगळा या माशाला पाच मिनिटात, हा बगळा या माशाला पाच, हा बगळा या, म्हणजे पाच बगळे पाच मासे धरलं तर ते पाच मिनिटात खातायत. मग आपल्याला एकच बगळा एकच मासा खायला किती मिनिटं लागतील?
पाच,
पाच मिनिटं लागतील. किती? पाच मिनिटं. दोन बगळ्यांना दोन मासे खायला सुद्धा किती मिनिटं लागतील? पाचच मिनिट. तीन बगळ्यांना तीन मासे खायला, दहा बगळे दहा मासे खायला पाचच मिनिटं.
पाच पाच
कळलं का? अतिशय सोपा प्रश्न असतो. अजून एक प्रश्न विचारलेला आहे, पाहूया.
सात
बघ, सात उंदीर मारण्यासाठी सात मांजरांना सात मिनिटे लागतात. आता हे समजा सात उंदीर आहेत, हे काय आहेत? सात उंदीर आहेत. हे किती उंदीर आहेत? सात उंदीर आहेत. तीन, चार, पाच, सहा आणि सात उंदीर आहेत. सात उंदीर मारण्यासाठी सात मांजरे आहेत. हे मांजरला आपण कॅट म्हणू. सात मांजरांना सात मिनिटं लागतात. म्हणजे एका मांजरीला एका उंदराला मारण्यासाठी किती मिनिटं लागतात? सात मिनिटं लागतात. दोन मांजरींना दोन उंदीर मारण्यासाठी सात, तीन मांजरींना सात उंदीर मारण्यासाठी, तीन मांजरींना हे करण्यासाठी किती मिनिटं लागतील? सात मिनिटं लागतील. ओके, सात मांजरांना सात मिनिटं लागतात, म्हणजे तीन मांजरांना तीन उंदीर मारण्यासाठी सात मिनिटं लागतील. दहा मांजरांना दहा उंदीर मारण्यासाठी सातच
सात
तेवढेच मिनिट लागतील.
मिनिटं, शंभर मांजरांना शंभर उंदीर मारण्यासाठी सातच मिनिटं लागतील.
तेवढेच.
आपल्याला काय विचारलं? सातशे उंदरांना मारण्यासाठी किती वेळ लागेल? सातशे उंदरांना सातशे मांजरांना मारण्यासाठी किती वेळ लागेल?
सात मिनिटं.
किती मिनिटं लागतील? सात. बघा, सातशे उंदीर आहेत आणि मांजरं देखील किती आहेत? सातशेच आहेत. म्हणजे सातशे उंदीर सातशे मांजरं, सातशे मांजरं सातशे उंदरांना किती मिनिटात?
सात मिनिटं.
फक्त सात मिनिटात मार मारतील. किती? सात मिनिटात मारतील. तर बघा नक्कीच मित्रांनो, हे दोन्ही प्रकार कूट प्रश्न याच्यातले या तुम्हाला नक्कीच आवडले असतील. एमपीएससीने विचारलेले सर्व उदाहरणं मी आता या कूट प्रश्नातले हे दोन प्रकारातले सोडून दिलेत. तर उद्या आपण याच्यावर मायनस गुण, बैठक व्यवस्था हे जे आहेत हे प्रश्न आपण पाहणार आहोत, किंवा पायांची संख्या, डोक्यांची संख्या हा प्रकार आपण पाहणार आहोत. तर आज आपण याच्यावरती हा जो कूट प्रश्नांचा व्हिडिओ पाहिला हा अतिशय व्यवस्थित पहा, पुस्तकातील उदाहरणांचा सराव करा. असा जर प्रश्न आला तर तुम्हाला शंभर टक्के मार्क्स मिळतील. जर चॅनल सबस्क्राईब केला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करून ला शेअर करायला मात्र विसरू नका. Wish you all the best.